च्या काळातल्या पेशवाईनबाई ज्या पेशव्यांनी मागं सोडून गेलेल्या आहेत ना, त्या परत बोलल्या की जरांगे पाटील काय म्हणले वाटतंय की स्वतःच्या वाहनाने या. आत्ता जे पंचवीस जानेवारीला आंदोलनाला बसायचे किंवा उपोषणाला बसायचे, तर येताना तुम्ही स्वतःच्या वाहनाने या. तर त्याच्यावर आत्ता त्यांनी एक प्रश्न मांडला की म्हणे मग आत्ता तुम्ही जनतेला सांगताय, मराठा समाजाला, तुम्ही तुमचे वाहनं घेऊन या, तर मग मागच्या वेळेस मोर्चाला जी जनता येत होती त्यांना कोण बरं वाहनं पुरवत होतं? बघा बघा, मी सांगितलं होतं ना, बघा बघा, बरोबर आहे ना? म्हणजे त्यांना ह्यानंच वाहनं पुरवली होते, पैसे पण दिले होते मराठा समाजाच्या लोकांना मोर्चाला येण्यासाठी आणि हा वाहनं पण पुरवत होता. बरं, जरांगे पाटील हे आजच्याच पत्रकार परिषदेत किंवा आत्ताच नाहीत बोलत की तुम्ही स्वतःचे वाहनं घेऊन या, खायचं प्यायचं स्वतःचं घेऊन या, हातरायचं पांघरायचं स्वतःचं घेऊन या. मी काय म्हणते, अगं बाई, तुझ्या कानात काय खुंट्या ठोकलेल्या असतात काय की तू अर्धी माहिती काढती, हाच तुझा मोठा प्रॉब्लेम आहे. जरांगे पाटीलांनी ज्या वेळेसपासून हे मराठा आरक्षणासाठी मोर्चा किंवा आंदोलन उभं केलंय ना, त्यावेळी प्रत्येक वेळा वेळोवेळी त्यांनी हेच सांगितलेलं आहे की आपल्या स्वतःच्या वाहनानं या, बैलगाड्या घेऊन या, पण या स्वतःच्या वाहनानं या, खायचं प्यायचं सुद्धा सोबत आणा, कारण मी नाही देऊ शकत तेवढं, कारण मी जनतेचा लुबाडून घेतलेला पैसा नाही माझ्याकडं, मी गरीब माणूस आहे आणि मी गरीब आहे म्हणून गरीब लोकांसाठी संघर्ष करतोय, गोरगरीब मराठींच्या लेकरांसाठी संघर्ष करतोय. हे जरांगे पाटलांनी पूर्वी पण सांगतच होते, त्यांनी काय आज पहिल्यांदा नाही सांगितलेलं की तुम्ही तुमचे वाहनं घेऊन या. ह्याच्या आधीच्या भाषणात आधी ऐक बाई तू, त्यावेळेला पण ती सांगत होती. आणि तू मोगली मराठा म्हणती, मराठ्यांवर आरोप करती की मराठा समाज असा, त्यांच्यासोबत जो त्यांना साथ देणारा मराठा समाज आहे तो मोगली मराठा समाज आहे. मग मला काय म्हणायचंय, तू पहिल्यांदा जेव्हा छगन भुजबळ साहेबांना बोलली तेव्हा जरांगे पाटलांना साथ देत होती, मग त्यावेळेला तू वेगळी होती का? म्हणजे तू पण मोगली मराठा होती का त्यावेळेला? आणि नंतर तू सुधारली आणि मोगली मराठातून पेशवीनबाई झालीस. तुला काय म्हणजे असं अंतर्ज्ञान दिसलं का की नाही आता आपण पेशवीनबाई व्हायला पाहिजे म्हणून? आणि जरांगे पाटील ही प्रत्येकाने मला जनतेने एक सांगावं की जरांगे पाटलांचे वेळोवेळी हे शब्द होते. ज्या वेळेला जरांगे पाटलांचा मोर्चा मुंबईला जात होतो आपण सगळे, त्यावेळेला पण त्यांनी अंथरून पांघरून घेऊन या, हे बोलत होतेच, खायचं प्यायचं घेऊन या हे बोलत होतेच. आणि राहिला प्रश्न हजार पाचशे देऊन जनता बोलवायची, तर मी काय म्हणते बाई, तू मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहेच गरजून वरडून रडून की मी पण आत्ता उपोषणाला बसणार आहे. आणि हे आत्ताच्याच नाही, एक वर्षाखाली पण तू बोलली होती मी उपोषणाला बसणार आहे आणि तो मला पण अधिकार आहे. अगं बाई, तुला अधिकार आहे ना, पण आधी बस. एक वर्ष निघून गेलं, पुन्हा निमित्त सांगितलं की नाही मी उपोषणाला बसणारच होते पण मी आजारी होते म्हणून बसता नाही आलं. वा, काय नाटकी बाई येईस ग. तुला पेशवाईन बाई नाव शोभतं बरं का, खरंच शोभतं. आणि परत दुसरे एक, हां, जरांगे पाटील खंडणीखोर आहेत असं काहीतरी बोलले वाटतंय, म्हणजे वाल्मिक कराडवर का कुणावर तरी काहीतरी बोलले की खंडणीखोर आहेत. त्याच्यावर तिनं काय म्हणती की ह्यांच्या काय तो हाकेंच्या जे मोर्चाला किंवा आंदोलनाला किंवा उपोषणाला बायका पण आलेल्या होत्या, मग त्या पण काय खंडणीखोर आहेत का? तर आज तुला प्रश्न विचारते, जरांगे पाटलांच्या सभेसाठी मोर्चासाठी बायका पण असतात, मग त्या पण मोगली मराठा आहेत का? आणि हो, दुसरा एक प्रश्न तुला आहे. तू काही दिवसाखाली बोलली होती की जरांगे पाटलांच्या पुणेमध्ये मोर्चाला जी लोकं आलती, लोकं बरं का, तू फक्त पुरुष म्हणली नाहीस, जरांगे पाटलांच्या सभेला किंवा मोर्चाला जी पुणेमध्ये लोकं आलते ती लोकं बुधवार पेठेत गेली, ती काय मोर्चासाठी आले नव्हते, आईस चेन करायला गेली. मग जी लोकं पुणेमध्ये आलेली होते त्याच्यात बायका पण होत्या ना, मग त्या पण बुधवार पेठेत जायला आलत्या का? नाही, मी तू प्रश्न विचारलास की हाकेंच्या उपोषणामध्ये महिला पण होत्या, वयस्कर महिला पण होत्या, मग त्या महिला पण खंडणीखोर आहेत का, ही काल तू विचारलंस रात्री. मग आज मी तुला तुला तोच प्रश्न विचारते की काही दिवसापूर्वी जो पुणेमध्ये सभा झाली त्या सभेला महिला पण आलेल्या होत्या आणि तो आरोप केलीच की सभेला आलेले लोक हे बुधवार पेठेत गेलते. आता तू तिथं कशाला बघायला गेलती हे आम्हाला काही माहीत नाही, मग तुला तिथं महिला पण दिसल्या का गेलेल्या सभेतल्या? मला एक कळत नाही, ही बाई धडाधड मराठा समाजांवर आरोप लावायलेली आहे आणि तू स्वतःला मराठा म्हणतेस. इतरांचे जसे शब्द पकडून तू बोलतीस ना, तर आधी स्वतःचे शब्द व्यवस्थित सोड. आणि राहिला प्रश्न बायका खंडणीखोर असतात का, तू स्वतःलाच विचारते, कारण याचं चांगलं उत्तर फक्त तूच देऊ शकतीस की बायका खंडणीखोर असतात का, कारण इतर बायकांना त्याचा अनुभव नाही आणि माहिती नाही. तुला चांगला अनुभव आहे की बायका खंडणीखोर असतात का.
आणि जरांगे पाटील कधीच लेडीजला वाईट बोलत नाहीत, कधीच कुणाला. ते फक्त सरकारला बोलत होते आरक्षण भेटावं म्हणून. मग आता त्यांच्या विरोधात त्या हाकेनं आरक्षण ते काय त्या हाकेनं हे केलं, उपोषण केलं, मग त्याच्यावरून जरांगे पाटील ही त्यांना बोलले असतील. तर तू त्याच्यावर प्रश्न उभा करतीस, तर आहे का तुझ्याकडं उत्तर की गेलत्या का बायका बुधवार पेठेत? नाही, तुला लोक गेले हे माहीत झालं. आता लोक म्हणल्यानंतर सगळेच आले ना, कारण जरांगे पाटील बायका खंडणीखोर आहेत यातल्या असं बोलले का? नाही, लोक खंडणीखोर बोलले. तर त्याच्यावर तू प्रश्न उभा केलास की तिथं महिला पण होत्या, वयस्कर महिला पण होत्या, मग महिला पण खंडणीखोर आहेत का? मग आत्ता मी तुला हाच प्रश्न डबल विचारते की जरांगे पाटलांचा जेव्हा इथं पुण्यामध्ये आंदोलन होतं, सभा होती, मोर्चा होता, त्या मोर्चेमध्ये वयस्कर बायका पण होत्या ना, मग त्यावेळेला तू डायरेक्ट बोलली की जे जरांगे पाटलांच्या सभेला पुण्यामध्ये लोक आलते ती लोक सभेसाठी किंवा आरक्षणासाठी आलेच नव्हते, ते लोक बुधवार पेठेत गेलते. मग मला सांग, त्या सभेला महिला पण होत्या, वृद्ध महिला पण होत्या, त्या पण गेलत्या का बुधवार पेठेत? त्या पण जसं तू लोक गेलते म्हणली तसंच लोक जरांगे पाटीलही ती लोक खंडणीखोर आहेत, उपोषणाला बसणारी किंवा काय असं बोलली. तर तू त्याच्यात लगेच महिलांचं नाव काढून जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतेस, जनतेला भडकवायचा प्रयत्न करतेस आणि वरून तर तू किती भारी सभा करतेस ग बाई कॅमेऱ्यासमोर बसून. म्हणे की जरांगेला ही समाज शांत राहिलेला बघवत नाही, जरांगेला शांतता महाराष्ट्रात चाललेली बघवत नाही. मग ही जी बायकांना जरांगे पाटील बोलले, ही तू प्रश्न उभा करून समाजातली शांतता मोडकळीस आणतेस ना. जरांगे पाटील असं म्हणले का की त्या उपोषणाला बसलेल्या बायका पण खंडणीखोर आहेत? नाहीत ना असं बोलले का? असं बोलले ते लोक खंडणीखोर आहेत असंच बोलले होते. ज्या प्रकारे तू बोलली होती की सभेला येणारे लोक बुधवार पेठेत गेले, मग जसं आता तू प्रश्न विचारलास की तिथं आलेल्या बायका होत्या, मग त्या बायका बी खंडणीखोर आहेत का? तसं आज मी तुला प्रश्न विचारते, सभेला येणाऱ्या पण वृद्ध महिला पण होत्या, त्या बुधवार पेठेत गेलत्या का? तू जसं शब्दात पकडती ना जरांगे पाटलांच्या प्रत्येक, तसं प्रत्येक जणाला जमतं बाई शब्दात पकडायला, पण काही वेळा लोक दुर्लक्ष करतात. आणि राहिला प्रश्न बायका खंडणीखोर असतात का, तर ह्याचा अनुभव तुला आहे, तूच उत्तर दे की महिला खंडणीखोर असतात का, कारण याचं चांगलं उत्तर तू आणि तूच देऊ शकतेस. नाही जगात चर्चा झालेली आहे म्हणून बोलले बरं का मी, माझा काही हेतू नाही ह्याच्यात, फक्त एक जसं तू प्रश्न मांडतीस तसं मी प्रश्न मांडलेला आहे. आणि दुसरा प्रश्न की जरांगे पाटलांचे डंपर आहेत, हे आहेत, ते आहेत. तू सांगितलं होतंस ना की जरांगे पाटलांचे डंपर रोडवर चालतात, अमकं चालतं तेमकं, म्हणजे कालच्या पण ह्याच्यात. तर दाखव ना कुठं चालतात ते जरा. तुझ्याकडं तुला लोक फोन करतात म्हणलेस तुझ्याकडं साक्षी पुरावे असतील ना. आणि राहिला प्रश्न सी आय टी चौकशीचा, तर wait and watch. C I T चौकशी झाल्यानंतर कोण सत्य आहे कोण सत्य नाही किंवा जरांगे पाटलांकडं काय आहे काय नाही हे तर सगळं कळणारच आहे की समाजाला. आणि तुला ही माहीतच आहे, जो समाज लोकांना डोक्यावर घेऊ शकतो तोच समाज लोकांना चपलं अंडे फेकतो, शिक्षाही देऊ शकतो. कारण समाजाचा न्याय खूप डेंजर असतो बरं का. त्यामुळं तू बी जरा बोलताना विचार करून बोल. आणि होऊ दे ना, कर नाही त्यांना डर कशाला, होऊ दे की, झाली तर होऊच दे ना सी आय टी चौकशी, कळल ना जनतेला. पण ज्या वेळेला सी आय टी चौकशी झाल्यानंतर जरांगे पाटील सगळ्याच बाबतीत जर निर्दोष निघले तर तू जे आत्तापर्यंत वेळोवेळी जरांगे पाटलांवर आरोप केलेस, तू वेळोवेळी जरांगे पाटील कशा प्रकारे जनतेला फसवतात, जरांगे पाटलांनी जनतेला किती लुटलं किंवा जरांगे पाटलांकडं डंपर आमकं टमकं जी तुझे आरोप आहेत, तुला काय वाटतं? एकदा का सी आय टी चौकशी झाली आणि हे सिद्ध झालं की बाबा जरांगे पाटील हे सत्याचा मार्ग पकडलेला आहे, त्यांच्याकडं काहीच कुठला दोष नाही, ही ज्या जनतेचं तू सांगते ना की जनतेला जरांगे पाटील फसवत आहेत, जनता सोडणार नाही, तुला काय वाटतं ही जनता तुला सोडेल का? ही जनता तुला तरी माफ करेल का? पण काय म्हणतात ना, शहाण्याला शब्दाचा आणि मूर्खाला टोम्प्याचा, तसं तुला लाजच वाटत नाही. कारण मी तुला सरळ सांगितलं होतं की बाई तुला माझ्या बाबतीत कुणीतरी फोन करून सांगितलेलं आहे, फोन करून. मग ज्या वेळेला एखादा व्यक्ती फोन करतो त्यावेळेला त्या व्यक्तीचा नंबर येतोच. तर ज्या व्यक्तीनं तुला फोन करून सांगितलं की मला दोन ठिकाणावरून हॉस्पिटलमधून काढलं आणि ते पण कशासाठी, तर तिथं लपडे केले म्हणून, तर जरा त्याचा फोन नंबर दे ना. तू सत्याची आहेस ना, खरी आहेस ना, तू स्वतःला म्हणतेस ना मी लय खरी. अगं तुझं असं काम आहे ना, मी नाही त्यातली न कडीला वातली. तुला पुन्हा माझ्या कोणत्या श- मी जिथं राहते तिथल्या लोकांनी सांगितलं मी सिंगल मदर आहे, मी लोकांच्या भांडणात सारखंच नाक घासते. सवय नाही मला, कारण माझ्याकडे तेवढा वेळ नाही लोकांच्या भांडणात नाक घालायला. तुझ्यासारखं तू अख्ख्या बाया बायांच्या सोबत राहिली काही दिवस आणि अख्ख्या त्यांच्या परपंचाची वाट लावलीस ना, त्यांच्या आयुष्याची वाट लावली, लोक आत्महत्या करायला प्रवृत्त करायलीस महिलांना.
तसं माझं नाही बाई, मी ना सत्याचा मार्ग पकडलेला आहे. आणि तुला परत एकदा आजच्या सुद्धा व्हिडिओ तुला रोजच विनंती करते, तू स्वतःला खरं मी सत्य आहे, मी खरेची बाजू मांडते म्हणतीस ना, तर तुला आज परत कळकळीची विनंती, माझ्यावर पण अन्याय झालाय आणि तो अन्यायाच्या विरोधात आवाज उचलती ना, माझ्यावर पण अन्याय झालाय आणि अन्याय तो तू केलाय, म्हणजे तुझ्याकडं स्वतःसाठी वेगळा न्याय आणि इतरांसाठी वेगळा न्याय आहे का? तो अन्याय तू केलाय. आणि तो कसा सांगते, माझ्याविषयी तुझेपशी फोन करून कोणीतरी बोललं की ही बाई अशी अशी आहे आणि तू ती जनतेसमोर मांडलंस, मग आता ती गोष्ट खोटी आहे, मग तू जनतेची दिशाभूल करून माझं खोटं पसरवलंस, तर तू आता त्याच जनतेला सांग की तू खोटं बोलली होतीस आणि ते का बोलली होतीस. आणि जर ती खरंच खरी गोष्ट आहे तर त्या व्यक्तीचा फोन नंबर दे, किंवा फोन नंबर तुला नसेल द्यायचा तर त्या व्यक्तीला कॉल कर की बाबा तू मला ही खोटं का सांगितलंस, तुला खरंच आलता ना फोन कुणाचा, तर त्या व्यक्तीला कॉल कर आणि विचार की तू ही एका महिलेविषयी खोटी गोष्ट का सांगितली, आणि तू स्वतः जाऊन त्या व्यक्तीवर पोलीस केस कर, कारण त्यानं तुझी दिशाभूल केलेली आहे, तुझी दिशाभूल केली, तुला कुणावर तरी आरोप करायला प्रवृत्त केलं आणि ती पण एका महिलेवर खोटे आरोप करून त्या महिलेचा संसार मोडलास तू. म्हणून तू ना त्या व्यक्तीला विचार, त्याचा नंबर घे, नसेल तर त्याला फोन केलेले रेकॉर्ड टाक. आणि मी तुला वेळोवेळी हीच सांगत आले, पण तू पाटलांची फाटली म्हणती ना, तसं तुझी फाटली, तुझ्या बुडात दम नाही. हम्म. तू सत्तेच्या मार्गानं चालत नाहीस, फक्त जनतेची दिशाभूल करती, बायकांचे संसार उद्ध्वस्त करती. म्हणून मी बायकांना सांगते, ह्या बाईपासून खरंच सावध राहावं बरं का. आणि मुळात तर तुमच्या नवऱ्याची ती ओळख करूनच देऊ नका ह्या बायकां या बाईसोबत. खूप डेंजर बाई आहे. कसं असतंय ना, काय म्हणतात ना, जनावराच्या नाकात येसन आहे पण हिच्या नाकात येसन नाही, अशी बाई आहे ही. आणि तू जर खरंच खरीची आहेस ना, तर परत एकदा तुला सांगते, तू तू तुझ्या अकाउंटवरून व्हिडिओ डिलीट केलास म्हणून तुला वाटत असेल, मी तो व्हिडिओ तेव्हा सेव्ह केलता, कारण मी ह्याच्यात तळाशीच जाणार आहे की कोण व्यक्ती आहे जो व्यक्ती माझ्या बाबतीत तुझ्याशी खोटं बोलला. ज्या वेळेला तू बोलली ना की जरांगे पाटलांच्या कार्यकर्तेवर पण केसेस लागणार आहेत, जे सोशल मीडियावर शिवीगाळ करतात किंवा घाण बोलतात त्यांच्यावर पण केसेस लागणार आहेत, तर मी त्यासाठी व्हिडिओ सेव्ह केलेला आहे की ज्या वेळेला हे प्रकरण होणार आहे, ज्या वेळेला मी पोलीस स्टेशनला येणार आहे, कारण आज ना उद्या बोलवतीलच, शंकाच नाही, कारण कायदा हा सगळ्यांसाठी सारखाच आहे. आणि ज्या वेळेला बोलवलं गेलं त्यावेळेला मला हा व्हिडिओ दाखवायचाच आहे की मला तो व्यक्ती पाहिजे.
आणि जरी तू नाही न्या न्याय नाही दिलास, तू स्वतःला म्हणती ना मी सत्याच्या मार्गानं, तू सत्याच्या मार्गानं नाही चालली तरी आमचे पोलीस बांधव आहेत. आशा आहे की मी उद्या त्यांच्याकडे गेले तर ते तरी कमीत कमी तुझ्याकडून त्या व्यक्तीचा नंबर घेतील आणि सत्य परिस्थिती काय आहे, तो कुणाच्या सांगण्यावरून बोलला, हे सगळं बाहेर पडेलच. आज ना उद्या हे घडणारच आहे. म्हणून बरेपैकी ही प्रकरण मी वाढवण्यापेक्षा किंवा उद्या पोलीस स्टेशनला जाऊन ही सगळं सविस्तर तिथं मांडण्यापेक्षा तू त्या व्यक्तीचा नंबर दे, तू स्वतः त्या व्यक्तीचा नंबर दे, नाहीतर मी करणार तर आहेच. मग नसेल तर तू त्या व्यक्तीला फोन करून विचार की तू का खोटं बोललास, का त्या महिलेच्या, आमचं वैचारिक भांडण होतं, मग त्या वैचारिक भांडणात त्या महिलेच्या चारित्र्यावर तू डाग उडवले. पण एखादा व्यक्ती जर आपल्याला, अनोळखी व्यक्ती जर आपल्याला फोन करून एखाद्या महिलेविषयी सांगतो तर त्यावेळेला ही गोष्ट खरी आहे का, सत्य आहे का, ह्याची शहानिशा करणं हे गरजेचं असतं. पण ह्या बाईला तेवढी बी अक्कल नाही. आता मला तर कुणी कुणी लय काय काय सांगितलेलं आहे कमेंट करू करू की ही बाई कशी आहे, हिचं चारित्र्य कसं आहे, हिनं हिच्या सासरी कशी वागली, ही सगळं, हिला किती किंमत आहे, हे सगळं सांगितलं. पण मी ही मांडलं का सोशल मीडियावर? कारण जी गोष्ट मला माहीतच नाही त्यामुळं मला कुणीतरी काहीतरी सांगणार आणि मी त्या विषयावर बोलणार, हे चुकीचं आहे. पण त्या ह्या बाईमध्ये तेवढी पण अक्कल नाही आणि हिला कुणी काही सांगत नाही हो. ही फक्त मंच भुकती पण नावं मात्र इतरांचे सांगती. एक नंबरची बावळट बाई आहे ही.